नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कफ कोल्डसाठी उत्तम उपाय गरमागरम टोमॅटो रस्सम. रेसिपी शेअर करताना मी खूप सगळ्या ट्रिक सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे आपण चार टोमॅटो उभे काप करून घेतलेले आहेत, ते कुकरमध्ये घातलेले आहेत आणि आता आपण याच्यामध्ये एक कप पाणी घालणार आहोत. त्याचप्रमाणे लिंबा एवढा चिंचेचा गोळा आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला होता, तो याच्यामध्ये आपण घालणार आहोत. आणि आता कुकरचं झाकण लावून आपण याला एक शिट्टी काढून घेणार आहोत. आता दुसरीकडे आपण एक पॅन ठेवलेला आहे, पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये एक टीस्पून जिरे, एक टीस्पून मिरे, आठ ते दहा याच्यामध्ये मेथी दाणा घातलेला आहे. एक ते दीड टीस्पून आपण इथे धने घेतलेले आहेत. सात ते आठ इथे करी लीव्ज घेतलेले आहेत. चार ते पाच लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे आता आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण थोडंसं हिंग घालणार आहोत आणि पुन्हा परतून घेणार आहोत. यामुळे याच्यामध्ये खूप छान असा स्वाद येतो. मसाला आता परतल्यानंतर आपल्याला हा थंड करायला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपली कुकरची शिट्टी झालेली आहे. शिट्टी झाल्यानंतर आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे आणि थंड झालेला मसाला आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हा मिक्सरला आता आपल्याला ग्राइंड करायचा आहे. गरम असताना हा मसाला फिरवायचा नाही मिक्सरला, नाहीतर आपला मसाला हा व्यवस्थित बारीक होणार नाही. आता कुकरमधून हे टोमॅटो आपण बाहेर काढून घेतलेले आहेत आणि या पद्धतीने आपण याला गाळून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला एक्झॅक्ट पल्प मिळेल, वरची सालही बाजूला होतील. आणि आता आपल्याला हे सर्व टोमॅटोची प्युरी आपल्याला कढईमध्ये ओतून घ्यायची आहे. यामध्ये दळलेला मसाला आता आपण घालणार आहोत. एक ते दीड कप आपण याच्यामध्ये पाणी घालून याची कन्सिस्टन्सी आपल्याला मेंटेन करून घ्यायची आहे. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ देखील घालणार आहोत. यामध्ये आपण अर्धा टीस्पून हळद घालणार आहोत आणि एक टीस्पून गूळ घालणार आहोत. फोडणीची कढई आता आपण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेल तापल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि लाल मिरची घालणार आहोत. त्याचप्रमाणे दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या ज्या की आपण ठेचून घेतलेल्या आहेत त्याची पेस्ट देखील याच्यामध्ये घालणार आहोत. आता याची फोडणी आपण रसमला देणार आहोत आणि झाकणी घालून याची छान आपण उकळी काढून घेणार आहोत. एकदा या रसमला छान उकळी आली की नंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि गरमागरम हे रसम आपल्याला सर्व करायचं आहे. आणि सर्दी, खोकला, कफ याला हे अत्यंत गुणकारी असं रसम आहे, तेव्हा नक्की ट्राय करून पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta.